सविनय जय भीम. आपण विठोबा पाहिला असेल, पण आम्हाला हिरवा विठोबा शेतकऱ्यांचा दाखवणारे कवी म्हणजे नितीन दादा. त्यांच्या कविता ऐकून, त्यांचा कार्यक्रम बघूनच प्रेरणा घेतली. एक कविता मी सादर करण्याची संधी दिली, त्यामुळे मी खरंच त्यांचा आभारी आहे. कवितेचं नाव आहे चालतो वाटेवरती. चालून वाटेवरती थकतीन पाय आता, चालून वाटेवरती थकतीन पाय आता, जी वाट खाच खळग्याची, जी वाट खाच खळग्याची, जात पात विटाळात माखलेली, जात पात विटाळात माखलेली, लिहून संविधान केलीस साफ आता, चालून वाटेवरती थकतीन पाय आता. करण्या आम्हा मानव तू सिद्ध, आजन्म लढलासी जातीयते विरुद्ध, गेलास न्यायासाठी काळाराम चवदार तळ्यावरती, नेलेस जाता जाता बुद्ध पुतळा.